आबांच्या तालमीत तयार झालेले हेमंत बागुल Architect यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. आबांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवाचे रान करू हेमंत आबा बागुल.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज मी नगरसेवक आबा बागुल व त्यांच्या परिवाराशी 20 ते 25 वर्ष मी त्यांच्याशी संबंधित आहे आणि त्यांच्या कामाचं मी स्वरूप सगळं बघितलेलं आहे. एक श्रावणबाळ म्हणतो तसाच त्यांचा हा मुलगा दुसरा श्रावणबाळ म्हणायला सुद्धा हरकत नाही. तो सिंह तर हा छावा. ही अशी मी एक माझ्या मनापासून मी आणि ज्या नागरिकांपासून मी अशी वाढदिवसानिमित्त त्यांना एक शुभेच्छा देऊ इच्छितो. दुसरी गोष्ट म्हणजे रस्ते, वीज, लाईट, मुलांच्या शाळा, त्यांचे गणवेश, वह्या वाटप अशी जर यादी केली तर भरपूर यादी अशी कामांची पितापुत्रांची यादी आहे. आणि आज त्यांचंच अनुकरण करत हेमंत बागुल हा तसाच पुढे चाललेला आहे. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्यातून अशीच समाजसेवा घडत राहावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जनरल ये बात करूँ कि ये जो फैमिली है ये बहुत यूनिक है. जैसे कि समाज में अगर ऐसे लोग रहेंगे तो समाज सुधरने के लिए कुछ ये नहीं रहेगा. तो मैं मेरी तरफ से आबा सर को देखता हूँ, हेमंत सर में, हेमंत सर को, हेमंत सर में आबा सर को देखता हूँ, वही नहीं उनमें भी है. और मैं मेरी तरफ से, स्कूल की तरफ से उनको बहुत सारी ढेर सारी शुभकामनाएं और उनका भी फ्यूचर ऐसे ही ब्राइट रहे और समाज के लिए ऐसे ही करते रहें, ऐसा ही काम करते रहे, यही मैं शुभकामनाएं आज जन्मदिन की देना चाहता हूँ. धन्यवाद.
माझं नाव अश्विनी ताठे. मी एवढं सांगू इच्छिते की हेमंत सर खूपच मेहनती आहेत, आबांच्या पावलावर पाऊल टाकणारे आहेत. तर त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहोत आणि त्यांनी यशाचं शिखर गाठावं हेच माझ्या त्यांच्याबद्दल सदिच्छा. धन्यवाद.
आबा सरांचे कनिष्ठ चिरंजीव Architect आणि जनसेवक हेमंत भाऊ बागुल यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि असेच समाजाची अखंड सेवा करण्याचे कार्य त्यांच्या हातून घडत राहो एवढीच जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. Thank you.
आज तुमचा वाढदिवस आहे आणि आबांचा वारसा सामाजिक राजकीय तुम्ही पुढे चालवतात, काय संकल्प केलाय, काय सांगाल?
सर्वप्रथम मी सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाले आणि आबांवरती प्रेम करणारे इतके वर्ष, त्याचबरोबर आमच्या कुटुंबावर सगळेजण हे प्रेम करणारे सगळे लोक या ठिकाणी आले, माझा मित्रपरिवार आला, त्याबद्दल मी ते सगळ्यांचे आभार मानतो.
आणि पुढे हा वारसा आम्हाला चालवावा लागणार आहे. खूप मोठी जबाबदारी आबांनंतर आमच्यावरती आहे. हे सगळे सांभाळणं खूप कठीण आहे, पण ते आम्ही यशस्वीरित्या करू, कारण आबांच्याच तालमीत आम्ही तयार झालेलो आहोत. त्यामुळे नक्की शिवधनुष्य आम्ही पेलवू अशी आम्हाला खात्री आहे.